तुम्हाला माहित आहे का अहिल्यानगरमध्ये दधीची ऋषींचा आश्रम व समाधीस्थान कुठे आहे व असुरांचा पराभव करण्यासाठी त्यांनी प्राणार्पण का केले? चला तर जाणून घेऊया. भागवत पुराणात दधीची ऋषींचे वर्णन हे अथर्वण ऋषी व त्यांची पत्नी चित्ती यांचा मुलगा असल्याचे केले आहे. अथर्वण ऋषी हे अथर्व वेदाचे लेखक असल्याचे सांगितले जाते, तर चित्ती ही कर्दम ऋषींची कन्या होती. पूर्वी श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण येथे दधीची ऋषींचा आश्रम होता. तिथे ते तप करत असत. पौराणिक आख्यायिकेनुसार एकदा वृत्रासुर नावाचा दैत्य इंद्राला मारण्याच्या उद्देशाने निघाला व त्याने आपल्या पराक्रमाने त्रैलोक्य जिंकले. त्यामुळे सर्व देवांनी त्याचा नाश करण्याचे ठरवले. सर्व देवांनी विष्णूंना प्रसन्न करून घेत वृत्रासुराला मारण्याचा उपाय विचारला. तेव्हा विष्णूंनी सांगितले, दधीची ऋषींच्या आश्रमात जाऊन त्यांना प्रसन्न करा व त्यांच्या अस्थी मागा. त्या अस्थींपासून बनवलेल्या शस्त्राने त्या दैत्यासोबत युद्ध करा, तरच तो मरेल. हे ऐकून सर्व देव दधीची ऋषींकडे गेले व त्यांना प्रसन्न करून घेतले आणि ऋषींना विनंती केली की वृत्रासुर नावाच्या दैत्याने त्रैलोक्य जिंकले आहे आणि आता तो देवांना देखील त्रास देत आहे. त्याला मारण्याचा एकच उपाय म्हणजे तुमच्या अस्थींपासून बनवलेल्या शस्त्राने त्याच्यासोबत युद्ध करावे लागेल. हे ऐकून दधीची ऋषींनी प्राणार्पण केले व सर्व अस्थी इंद्राला दिल्या. त्यानंतर इंद्राने दधीची ऋषींच्या हाडांपासून बनवलेल्या शस्त्राने त्या दैत्याचा वध केला. त्या शस्त्रास वज्रास्त्र असेही म्हणतात. दधीची ऋषींचा देह त्या ठिकाणी पडला, त्यामुळे त्या ठिकाणाला देहठाण असे नाव पडले. नंतर त्या गावाला देवदैठण या नावाने ओळखले जाऊ लागले. आज त्या ठिकाणी दधीची ऋषींचे समाधीस्थान आहे. तुम्ही या समाधीस्थानाला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love Nagarla follow करा.